आता NANDURBAR जिल्ह्याचा आता प्रत्येक विभागाचा जो DPDC कडनं त्यांना जो निधी आतापर्यंत उपलब्ध करून दिलेला आहे, काही कामांना प्रशासकीय मान्यता दिलेली आहेत, काही कामांचे वर्कआउटच झालेले आहेत, काही राहिलेले आहेत. पण कामाचा प्रोग्रेस जो असतो तो कामाचा प्रोग्रेस पाहिजे तसा अजून दिसत नाही आहे. त्याचा खऱ्या अर्थाने आज आढावा घेतला. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्या कामांकरता यांना निधीचं वितरण झालेलं असेल त्या कामांवरती खर्च कसा जास्तीत जास्त बुक होईल आणि खर्चाबरोबर कामाची प्रत कशी सुधारलेली असेल आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या ठिकाणी कामं सुरू असतील त्या ठिकाणी रँडमली कुठे कुठे व्हिजिट दिल्या जातील आणि कामांची प्रत शोधली जाईल. त्याच्यामध्ये कामांमध्ये जाणून बुजून काही कामं लेट होत असतील किंवा कॉन्ट्रॅक्टरचं दुर्लक्ष असेल तर ती कारवाईसुद्धा केली जाईल. हे अवकाळीचे संपूर्ण राज्यामधले पंचनामे हे झालेले आहेत आणि अवकाळीमधले जे नुकसान झालेलं असेल त्याच्यावरती राज्याने एक पॉलिसी ठरवलेली आहे. त्याच्यासाठी जवळपास 1800 कोटीची तरतूदसुद्धा झालेली आहे. पण कोणत्या पिकाला कशा स्वरूपाने आपण कॅल्क्युलेशन करायचे या बाबतीमध्ये आमचं काम सुरू आहे. लवकरात लवकर त्याच्या बाबतीमध्ये जे काही नुकसान आपल्याला मदत करता येऊ शकते तेवढी मदत करण्याचा प्रयत्न लवकरात लवकर होणार आहे.
सर,
कापसाला
भाव नाही भेटत.
आता कापसाच्या बाबतीमध्ये ही सर्वात मोठी अडचण आहे आणि ज्युनियन प्रश्न येतो की कापसाला साधारण 8-9 हजाराच्या आसपास कुठेतरी कापसाला भाव असला पाहिजे. 6,000, 6,500, 7,000च्या आतच कापसाला भाव आहे. याच्यामध्ये केंद्राने जी पॉलिसी ठरवलेली आहे त्या केंद्राच्या पॉलिसीवरती एक राज्य सरकारकडनं एक विनंती पण मागे पण केलेली आणि आत्ता पण केलेली की जी काही आता त्यांना एक्सेस ड्युटी जी लावलेली असेल त्या ड्युटीमध्ये कुठेतरी कमतरता करून एक्सपोर्ट पॉलिसीवरती आपण भर दिला पाहिजे. त्या दृष्टिकोनातून सातत्याने आग्रह चाललेला आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तो प्रश्न सुटू शकतो. हा विषय मी बरोबर एक्झॅक्ट द्राक्षाच्या बाबतीमध्ये काय अडचण येते, पपईच्या बाबतीमध्ये काय अडचण येते, पीक विमा कंपनीची जे ॲग्रीमेंट झालेलं असतं कृषी विभागाकडनं किंवा सेंट्रल गव्हर्नमेंटने जे काही गाईडलाईन दिलेले असतात त्याच्यानुसार शेतकऱ्याला फार त्याचा लाभ मिळत नाही. आणि कृषी विभागाच्या कृषी मंत्र्यांच्या कानावर मी हा विषय घातलेला आहे. आपण त्या बाबतीमध्येही कुठेतरी आपल्या धोरणामध्ये बदल केला पाहिजे की जेणेकरून पपईसारखं जे पीक असेल त्या पपईसारख्या नाजूक पिकाला विमाचं कवच असलं पाहिजे.
सर, दुसरा.